की आज त्यांनी जे आमच्या कुटुंबावर जो विश्वास दाखवला, आमचा प्रेम दाखवलं, एवढ्या अटीतटीच्या कालावधीमध्ये जेव्हा असंख्य प्रयत्न केले गेले की आपल्या जवळच्या सहकाऱ्यांना फोडायचं, त्यांच्या पक्षात घ्यायचं, तरीही आज जे काही सहकारी आमच्या सगळ्यांबरोबर आहेत, या सगळ्या सगळ्या सहकाऱ्यांमुळे आजचा हा क्षण माझ्या आयुष्यामध्ये येऊ शकला, म्हणून आपल्या ह्या सगळ्या सहकाऱ्यांचा मी मनापासून आभार मानतो. खरंच कठीण काळ होता, फार अवघड होता, कारण काय सत्ता गेलेली, असंख्य विषय होऊ लागलेले, राणे संपले, राणेंना आता कोण विचारतं असं आमचे विरोधक फार एकदम मीडियाच्या समोर बोलून दाखवायचे. आम्ही पण पाहायचो, आम्ही बोललो ठीक आहे बोला तुम्ही, पण एक दिवस येईल तर असं तुम्हाला उत्तर भेटेल तो तर राणे तर संपू शकले नाही, आज बिचारे आमचे विरोधक कुठे कुठे बेळामध्ये लपले असतील या बाबतीत थोडा जरा विचार करा. आज सकाळपासून माझे जे काही स्वागत होत आहेत, जसं आमचे समर्थक विचाराचे लोकांनी माझे व्हिडिओ पाहत असतील तर आमचे विरोधकही पाहत असतील. मी आवर्जून त्यांना सांगेन की व्यवस्थित पहा, कारण का येणारे पाच वर्ष परत परत ती व्हिडिओ पाहण्याची संधी मी तुम्हाला निश्चित पद्धतीने देईन, एवढं मी विश्वास आजच्या निमित्ताने देतो. कारण का विरोधक म्हणून, राजकीय स्पर्धक म्हणून जे काय आमच्या बरोबर काही लोक वागलेले आहेत, राजकारणाच्या पलीकडे जाऊन जेव्हा वैयक्तिक हल्ले झालेले आहेत, ते राजकारणाच्या कुठल्याही चौकटीत बसणारे नाहीत. सत्ता येते, सत्ता जाते, पण सत्ता असताना तुम्ही ज्या पद्धतीने कोणाबरोबर वागता ते निश्चित पद्धतीने त्यांच्या सगळ्यांचं व्यक्तिमत्व दाखवणारं असतं. आज ज्या पद्धतीने काळाचे चक्र फिरलेलं आहे, आज ह्या एका वर्षामध्ये सिंधुदुर्गच्या जनतेला जनतेने दहा वर्षाचा त्यांचा अनुभव नजरेसमोर ठेवला. दहा वर्ष या जिल्ह्याचा विकास नेमका कोण करू शकतो, या जिल्ह्याच्या जिल्ह्याला एक प्रगतशील जिल्हा बनवण्यासाठी कोण खऱ्या अर्थाने राजकीय ताकद उभी करू शकतो आणि कोण सत्तेच्या माध्यमातून आमच्या मुलाबाळांचं भविष्य घडवू शकतो, हे दहा वर्ष या जिल्ह्याच्या लोकांनी अनुभव घेतला आणि परत एकदा सन्मान्य राणे साहेबांकडे या जिल्ह्याचं नेतृत्व सोपवलं. हेच खरं म्हणलं तर आमच्या विरोधकांना योग्य उत्तर आहे.
स्पर्धा करायला जायचे, टीका करायला जायचे, खालच्या पार्टीची टीका करायची. लोकांनी एकदा ऐकून घेतलं, दोनदा ऐकून घेतलं, ठीक आहे, मनोरंजनापर्यंत ठीक असतं. पण अगर राणे साहेब अगर ह्या चार गोष्टी उभ्या करू शकतात, राणे साहेब स्वतःच्या हिमतीने सत्ता नसताना पण विविध संस्था उभा करू शकतात, मेडिकल कॉलेज पासून इंजिनिअरिंग कॉलेज पासून असंख्य संस्था उभा करू शकतात. मग तुम्ही अगर राणे साहेबांवर टीका करत असाल, राणे साहेब अगर वाईट असतील, राणेंचे लोक अगर वाईट असतील, तर तुम्ही ह्या नेमकं दहा वर्षामध्ये तुम्ही आमच्यासाठी काय केलं हे जेव्हा जनतेने स्वतःच्या डोळ्याने अनुभवलं तेव्हा मला विश्वास आहे जनतेने योग्य उत्तर दोन हजार चोवीस ला मतपेटीच्या माध्यमातून दिलेलं आहे, मतपेटीच्या माध्यमातून दिलेलं. आज काय हो बघा, ह्या आमच्या काही विरोधक जे आमच्यावर टीका करत असतात त्यांची काय अवस्था झालेली आहे. या विधानसभेला मला आठवतं सावंतवाडीला एक पत्रकार परिषद झाली, सगळे आपले आमचे माजी समर्थक एकत्र बसलेले, हसायला आले. मला वाटलं आईला सांगून वृद्धाश्रम मध्ये अजून पाच लोकांची भरती करायला लावावी म्हणून यासाठी निवडणूक थांबेपर्यंत थांबलो होतो. आज काय अवस्था आहे हो यांची. साहेबांना सोडून मोठं काही फुशारक्या मारत होत्या त्यावेळी भाषणं एकेकाची ऐका, काय मोठी मोठी भाषणं केली की आम्हीच राणे साहेबांना इथे राजकारणात आणलं, आम्हीच त्यांना निवडून आणलं. अरे ते स्वतः निवडणूक निवडून येण्याची त्यांची लायकी नाही. स्वतः आज घरी बसून आज नेमकं माझं भविष्य कुठे आहे, मी सिंधुदुर्गातच राहायचं की गोव्याला जाऊन सेटल व्हायचं, असे जे विचार करणारे जे लोक आहेत त्यांनी परत आयुष्यामध्ये कधीही राणे साहेबांवर बोलण्याची हिंमत करू नये, एवढं मी आवर्जून त्यांना या निमित्ताने मी सांग आवर्जून सांग. कारण का ह्या जिल्ह्याच्या लोकांचा, मतदारांचा, जनतेचा आणि राणे साहेबांचा एक राणे साहेबांबरोबर एक अतूट नातं आहे. आम्ही जेव्हा लोकांमध्ये फिरतो, लोकांशी संवाद साधतो, तेव्हा लोक आम्हाला हक्काने सांगतात की नितेशजी, राणे साहेबांसारखा विकास, राणे साहेबांसारखी काळजी आमची कोणच घेऊ शकत नाही, हे आम्हाला कळून चुकलेलं आहे. आणि म्हणून त्याच्यात प्रतिबिंब आपल्याला या निवडणुकीच्या निकालांमध्ये दिसलेलं आहे. मी ज्याला मला आठवतं, मी जेव्हा दोन हजार चौदाला मी जेव्हा पहिल्यांदा शपथ आमदार म्हणून घेतली तेव्हा विधानसभेच्या अध्यक्षांनी माझं नाव पुकारलं आणि मला निलेश राणे सांगितलं. तर मी त्याला हसत त्यांना बोललो, तुम्ही चिंता करू नका, लवकरच विधानसभेमध्ये येतील आणि आमदारकीची शपथ घेतील. आणि तसंच या दोन हजार चोवीस ला झालेलं आहे.
आज निलेश साहेब हे आमदार आहेत, विधिमंडळात आहेत. मी तुमचा आमदार आणि आमदार मंत्री झालेला आहे. राणे साहेब आज केंद्रामध्ये खासदार म्हणून काम करतायत. केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे. आमचे दीपक केसरकरजी तिथे आहेत, आमचे रवी चव्हाण साहेब आहेत. एवढा बलाढ्य अनुभव या जिल्ह्याच्या विकासासाठी आज एकत्र येऊन या जिल्ह्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आज सज्ज आहे. मी kankavliच्या माझ्या सर्व जनतेला मी विश्वास देईन, हा तालुक्याने सन्मान्य राणे साहेबांवर, राणे कुटुंबावर अफाट प्रेम केलेला आहे. प्रत्येक गावामध्ये राणे साहेबांवर प्रेम करणारे लोक मला सातत्याने.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.